नमस्कार, मी गीता, Gita Fashion या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला कटोरी perfect कशी वाढवायची ते दाखवणार आहे. बऱ्याच तक्रारी किंवा कमेंट्स येतात, ताई आमची कटोरी वर जाते, क्रॉसपट्टी छातीवर चढते किंवा ब कटोरी चपटी होते किंवा बस्ट बरोबर कटोरीमध्ये बसत नाही. तर ही सगळी कारणं का होतात आणि त्याच्यावर काय आपल्याला अचूक उपाय आहे किंवा perfect कटोरी कशी वाढवायची हे सगळं मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ असा स्किप करू नका, पूर्ण बघा शेवटपर्यंत, तरच तुमच्या लक्षात येणार आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला मी सांगणार आहे की कोणत्या कारणामुळे तुमची कटोरी चपटी होते आणि कटोरी वर का सरकते, हे सगळी कारणं तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी समजून जातील. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि शेअर करा भरपूर. तुमच्या एका लाईकमुळे गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पोहोचणार आहे, त्यामुळे लाईक करायला अजिबात विसरू नका. तर साधारणतः आपण एक मूळ कटोरी काढून घेऊया. साडेचार इंच मूळ कटोरीची उंची ठेवलेली आहे मी आणि इथून आपल्याला अडीच इंचावर गळा टाकून घेऊया अगोदर आणि हा गळा असा टाकून घेऊया. नंतर इथून समजा आपली जर छत्तीसची कटोरी असेल छत्तीसची कटोरी असेल तर सहा इंचाची कटोरी घेऊया आपण. इथे सरळ रेघ देऊ, आपल्याला हा आकार मूळ कटोरीचा काढून घ्यायचा आहे. हे आपली मूळ कटोरी आलेली आहे छत्तीस साईजच्या मापाची. तर इथून खाली पॉइंट आलेला असतो. पॉइंट कसा काढायचा, काय काढायचं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर कटिंगचे व्हिडिओ आहेत, पूर्ण कटिंग कटोरीची, त्याच्यावर तुम्ही बघू शकता. त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पॉइंट कसा काढायचा, इकडून पॉइंट कसा एक्झॅक्टली द्यायचा, हे सगळी माहिती तुम्हाला भेटून जाईल. तर हा मी पॉइंट घेतलेला आहे, साधारण इथून हा पॉइंट आलेला आहे. तर कटोरी वाढवण्यासाठी या साईडला दीड इंच वाढवायची कटोरी साईज तुमची कोणतीही असू द्या, त्या कटोरीमध्ये असे दीड दीड इंचानी दोन्ही साईडला वाढवून घ्यायचे. जर तुम्ही हा मूळ कटोरी काढते वेळी म्हणजे पुढचा भाग कटिंग करते वेळी जर इथं शिलाई मार्जिन दिली असेल तर मग इथं शिलाई मार्जिन द्यायचं नाही, आणि जर नसेल दिली तर शिलाई मार्जिन देऊन घ्यायचं इथं असं, आणि इथं थोडं शिलाई मार्जिन वाढवायचं. त्यानंतर इथं दीड वाढवले तर साधारण साडेतीन अंतर घ्यायचं इथं, आणि या बाजूला एक इंच असे असं करायचं, आणि तिथून हा पॉइंट असा आपल्याला जोडत आणायचा, म्हणजे एकसारखी कटोरी वाढती. ही या भागामध्ये तुम्ही जर जास्त कटोरी अशी घेतलीत अशी तर कटोरीचा आकार बिघडतो आणि इथं शरीर बॉडीवर सुद्धा व्यवस्थित बसत नाही फिटिंगला कटोरी. तर इथं ही अंतर एक इंच घ्यायचंय आणि इथं अंतर घ्यायचंय दीड इंच. त्यानंतर आपल्याला इथून खाली इथून खाली आपल्याला छत्तीसची घेतली कटोरी, त्याचा दहावा भाग येतो तीन पॉईंट सहा, त्यातून वजा एक इंच करायचे तर दोन पॉईंट सहा येणार आहे. काय आपली टक्सची उंची दोन पॉईंट सहा म्हणजे इथं आलं अडीच आणि एक रेघ. आता त्याच्या खाली आपल्याला शिलाई मार्जिन सुद्धा लागणार आहे, ते अर्धा इंच दिलेलं आहे. आता इथं आपण ही रेघ ओढून घेऊया, तर सव्वा तीन वर ही रेघ आलेली, आणि त्यानंतर आपल्याला हे इथून असं हे जोडून घ्यायचंय आणि या साईडनी ही जोडून घ्यायचे. नंतर आपल्याला हे शिलाई मार्जिन सोडायचं असं इथं, आणि हे शिलाई मार्जिन सोडायचं, आणि या शिलाई मार्जिनच्या पुढे सहा इंचाची मूळ कटोरी आहे तर दीड इंचावर टक्स टाकून घ्यायचा. इकडून सुद्धा सॉरी तीन इंचावर, म्हणजे इथून इकडं तीन लावलं, सहा इंचाची मूळ कटोरी आहे तर या साईडला तीन आणि या साईडला तीन. आता इथे सुद्धा तीन इंच लावले आणि टक्सची हे करून घेतली. आता हा टक्स आपला इथून असा जाणार आहे आणि हा टक्स इथून असा जाणार आहे. आता ह्या रेघा जे मी टक्सच्या ओढल्या त्या खाली ओढल्यात बघा जरा जास्त. का ओढल्यात खाली, तर जे आपल्या मधल्या टक्सवर उंची आलेली आहे, मधल्या टक्सवर जेवढी उंची आलेली आहे आपली तीन आणि सॉरी सव्वा तीन इंच, तर इथं सुद्धा सव्वा तीन इंचावर खून करायचे आणि या साईडला सुद्धा सव्वा तीन इंचावर खून करायचे.
तर आता बघा या रेघा मी खाली ओढून एवढ्यासाठीच घेतल्या, कारण ही टक्सची उंची पूर्ण झाली पाहिजे आपली. इथपर्यंत सुद्धा टक्स आली पाहिजे. जसा मधला उंची घेतली आपण परफेक्ट साईजनुसार, तसे आपण इथं सुद्धा दोन्ही बाजूला टक्स वाढवून घ्यायचे असते टक्सची उंची, तरच तुमची ही कटोरी परफेक्ट बसणार आहे. आता हे तीन डॉट असे जोडून घ्यायचे आणि मग ही आपली इथं अशी जोडली जाणार आहे. इथं काय नाही वाढवायचं आता, इथून इथं आणि या तीन पॉइंट वरून मग इथं, अशा पद्धतीने ही कटोरी आपली परफेक्ट वाढली जाणार आहे छत्तीस साईजची. तुमची जर अडतीस साईज असेल, चाळीस साईज असेल, त्याच पद्धतीने तुम्ही करायचं आहे. अडतीसचा दहावा भाग येतो तीन पॉईंट आठ, त्यातून एक इंच वजा करायचे दोन पॉईंट आठ, म्हणजे की दोन पॉईंट आठ म्हणजे पावणे तीन वर ही टक्सची उंची येणार आहे तुमची अडतीस साईजला. आणि त्या खाली शिलाई मार्जिन तुमचा अर्धा इंच वाढवायचं आहे. चाळीस साईज असेल तर चाळीसचा दहावा भाग चार येतो, त्यातून एक इंच वजा करायचे तर तीन इंचाचा टक्स आला आणि तीन मध्ये आपल्याला शिलाई मार्जिन अर्धा इंच वाढवून साडेतीन इंचाची ही उंची येणार आहे. आणि मग त्यानंतर ह्या ज्या टक्स आपण का इन्क्रीज केल्या त्याच्यावर सुद्धा साडेतीन इंचाची ही उंची टाकायची आणि मगच कटोरी कट करायची. तर मग बघा या पद्धतीने तुम्ही कटोरी वाढवून बघा, अगदी परफेक्ट कटोरी तुमची बॉडीवर बसणार आहे, बस्टवर बसणार आहे, खोलगटपणा सुद्धा छान येणार आहे. इथे ही जी टक्सची रुंदी आहे ती सुद्धा खूप महत्वाची असते, प्रत्येक साईजनुसार ही बदलत जाते टक्सची रुंदी. त्यानंतर आपल्याला ही उंची सुद्धा प्रत्येक साईजनुसार बदलत जाते. प्रत्येक ब्लाऊजला तीन इंचाचा टक्स टाकणे हे साफ चुकीचं आहे. तीन इंच उंचीचा टक्स टाकायचा हे चुकीचं आहे, कारण काय होतं तेच तर करतो आपण म्हणून मग कटोरी वर सरकते, क्रॉसपट्टी छातीवर चढते, किंवा मग बस्ट जर हेवी असेल तर पुढून शोल्डर खाली खेचती कटोरी आपली, आणि मग गळा कितीही कमी केला तरी इथून आपल्याला छातीचा पार्ट गळ्यातून दिसू शकतो. ही सगळी कारणं आपली कटोरी परफेक्ट न वाढवल्यामुळे होतात. आता हे जे मी डार्क करते ना पांढरं, तेवढे एवढ्याशा या कापडामुळे आपल्याला ही कारणं सगळी कारणं उद्भवतात. तर इथून ही कटोरीची उंची परफेक्ट काढायला आली पाहिजे, जमली पाहिजे, तरच तुमची कटोरी एकदम छान बसणार आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच तुम्हाला ज्ञान देते. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका छानशा टॉपिकमध्ये. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा चॅनेलला.